नऊशे रुपयाची साडी रेडीमेड ब्लाऊज तुम्ही बघताय, म्हणजे पीस तुम्हाला हा दोन हजार रुपयाच्या दिसते. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे यातले. जो आधी ब्लाऊज खोलला मी तोच त्याच्यातलाच कलर आहे हा. इथे याला मॅचिंग ब्लाऊज येतो, इथे डार्क कलर. हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आज आपले जे साड्यांचं कलेक्शन आहे, आता तसेच छान पार्टी वगैरे, लग्न समारंभ, रिसेप्शन सर्व सुरू आहेत. त्यामुळे आता आजची जी आपली साडीचं कलेक्शन असणार आहे ते पार्टीवेअर साड्यांचं कलेक्शन आहे. नाईटला घाला, डेला घाला, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि असंच नाही, पार्टी तुम्ही कुठेही अटेंड करू शकता, लग्न समारंभ म्हणा किंवा आणखी कुठे वगैरे वगैरे. रेंज पण मी समोर सांगते आहे, कपडा क्वालिटी दाखवते आणि मेन म्हणजे ब्लाऊज रेडीमेड आहे. तुम्हाला माहिती आहे की टेलरकडे जर आपण गेलो तर चारशे ते पाचशे रुपये सिलाई लागतेच कमीत कमी, मग तर आणखी जास्तीच लागेल. ब्लाऊज जे आहे वेअर शिवून मिळत आहे, रेडीमेड ब्लाऊज आहे, रेडीमेडची साडी आहे, कपडा क्वालिटी खूप स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे छान छान तुम्हाला साड्यांचे घरी बसल्या कलेक्शन पाहायला मिळणार. आणि खूप असे कमेंट्स येतात की ताई आम्हाला एक साडी मिळेल का, तर हो, तुम्ही एकही घेतली तर मिळेल, दोनही मिळेल, जसं पाहिजे, पण एकही तुम्हाला सिंगल आणि ऑनलाईन पेमेंट आहे. आणि जे कुरिअरनी साडी चार ते पाच दिवसामध्ये तुमच्या घरी. आणि स्क्रीनवर जे आहे मी ते नंबर देत आहे, माझ्या booking number, WhatsApp number, contact number एकच आहे. स्क्रीनवर मी नंबर देते आणि प्लस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक पीस मी जे तुम्हाला दाखवते आहे बनवत आहे, त्यामुळे कपडा क्वालिटी शाईन जी पण तुम्ही बघत आहे, कलर वगैरे सर्व जे इथे दिसत आहे तेच तुम्हाला मिळणार. नऊशे रुपयाला फक्त तुम्हाला ही साडी पडेल. आणि तुम्ही म्हणाल की रेडीमेड ब्लाऊज आहे, भरीव ब्लाऊज आहे, पण नऊशे रुपयाला का? तर आमचं असतं म्हणजे एका साडीमध्ये आम्ही दहा दहा सेट उचलतो आहे आणि डायरेक्ट खरेदी होते आमची, मॅन्युफॅक्चरिंगचं डायरेक्ट खरेदी होते आहे. म्हणून हीच जर साडी तुम्हाला म्हणजे शोरूममध्ये गेली तर ती चौदाशे पंधराशेच्या रेंजमध्ये, म्हणजे जसं शोरूमवाल्यांचे रेट असतं या जे काही तसे त्याचे रेट वाढतात. ही डायरेक्ट खरेदी होते आमच्या इथे, म्हणून फक्त नऊशे रुपयाला तुम्हाला पडेल साडी. इथे ब्लाऊज बघताय तुम्ही, सिक्वेन्स आहे ब्लाऊजमध्ये, एम्ब्रॉयडरी आहे, पूर्ण भरीव आहे. ब्लाऊज सुद्धा बघते, ब्लाऊज सुद्धा बघते तुम्ही किती सुंदर आहे. फक्त नऊशे रुपयाला साडी आहे आणि ब्लाऊजच किती महाग असतात, प्लस त्याच्यामध्ये वर्क पूर्ण केलेलं आहे. आणि इथे बघत आहे, जवळून दाखवत आहे मी, वर्क आहे ब्लाऊजचं एम्ब्रॉयडरीमध्ये खूप सुंदर आहे. कफ्स आहे यामध्ये, इथे ही डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे. बाजूमध्ये चेन आहे, म्हणजे कमी जास्त जी आहे ती होऊन जाणार, पूर्ण भरीव आहे. साडी जर बोला तर साडी सुद्धा शिमर कपड्यात खूप सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन सुद्धा बघू शकता तुम्ही. आणि स्क्रीनशॉट काढायचे असेल तर काढू शकता, कारण भरपूर मग साड्या बुक करताना प्रॉब्लेम येतात, खूपशा लोकांना स्क्रीनशॉट काढता जमत नाही, त्यामुळे मी साडी सुद्धा पकडून राहते. स्क्रीनशॉट काढायचे असेल तर काढू शकता. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते, पाच ते सहा कलर आहे, पूर्ण कलर्स मी दाखवते. बॉर्डर लुक सुद्धा तुम्ही बघत आहे किती सुंदर आहे याचं.
बॉर्डर लुक सुद्धा बघत आहे तुम्ही किती सुंदर आहे. शिमर कपडा आहे, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे यातले आणि वर्क जे आहे पूर्ण भरीव आहे. नऊशे रुपयाची साडी रेडीमेड ब्लाऊज तुम्ही बघताय, म्हणजे पीस तुम्हाला हा दोन हजार रुपयाच्या दिसेल दिसेल का? क्वालिटी पण ती तशीच आहे. आणि आताच मी सांगितली शोरूम पर्यंत जातपर्यंत ती साडी दुसऱ्या शॉपच्या शोरूम मध्ये जातपर्यंत पंधराशे ते सोळाशेची पडते साडी, अशी ती पडते. सुंदर अशी साडी भरीव आहे. कॉम्बिनेशन बघताय तुम्ही, लाईट वर डार्क कलरचं कॉम्बिनेशन, डार्क कलरचं इथे ब्लाऊज आणि ही साडी याला बॉर्डरला मॅचिंग. आणि कपडा क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे. याच्या शिमर बेसमध्ये आहे, वर्क आहे पूर्ण साडीमध्ये, लास्ट पर्यंत भरीव साडी आहे. होते सेकंड याचा जो कलर आहे पिस्ता कलर आहे. कलर तुम्ही बघताय किती सुंदर कलर आहे हा. थोड्या वेळ मी पकडून ठेवते म्हणजे समजेल तुम्हाला, आणि स्क्रीनशॉट काढायची असेल तर काढू शकता तुम्ही. पिस्ता कलर आहे हा, सुंदर कलर आहे हा सुद्धा. आणि जे इथे डार्क कलरचं मॅचिंग दिला आहे तो ब्लाऊज दिला आहे. ब्लाऊजचं डिझाईन मी तुम्हाला आता समजवलेलंच आहे, त्यामुळे आता सर्व पीस मी ओपन नाही करत. ब्लाऊज सुद्धा भरीव आहे. जो आधी ब्लाऊज खोलला मी तोच त्याच्यातलाच कलर आहे हा. इथे याला मॅचिंग ब्लाऊज येतो, इथे डार्क कलरचे दिलाय, पिस्ता कलर. स्क्रीनशॉट काढायचे असेल तर काढू शकता. तिसरा कलर जो आहे याच्यामध्ये पर्पल, कुणी वायलेट, लेव्हेंडर कलर याला म्हणतात. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे किंवा डेला वापरा, इतके सुंदर कलर्स आहेत हे. याचा ब्लाऊज ग्रे कलरचे आहे, कारण इथे जे आहे ग्रे कलरची मॅचिंग दिली आहे. फोर्थ याचा जो कलर आहे तोही कलर अप्रतिम, खूप सुंदर कलर आहे. लाईट स्काय कलर दिला आहे हा कलर बघताय तुम्ही, खूप सुंदर कलर्स आहे. सिक्वेन्स आहे, सिक्वेन्स आहे साडीमध्ये, शाईन आहे कपड्यामध्ये. ब्लाऊजची मॅचिंग सुद्धा खूप सुंदर दिली आहे याला आणि पूर्ण वर्क आहे ब्लाऊजवर. चेन दिली आहे इथे, कमी जास्ती करायची आहे होऊन जाणार. नंबरचा जो कलर आहे हा सुद्धा इंग्लिश कलर आहे, इथे बघत आहे तुम्ही. कॉम्बिनेशन याला हा येणार. आधी जो एक कलर दाखवला मिळता जुळता वाटत असेल तुम्हाला, पण हा मिळता जुळता नाही, वेगळा आहे. आणि सेम जो फोटोज व्हिडिओज मध्ये जो दिसत आहे सेम तसाच येणार हा.
कसं वाटलं हे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि साड्या बुक करायच्या आहे तर पूर्ण डिटेल्स मी दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपला नंबर देते आहे, स्क्रीनवर सुद्धा देते आहे. आणि नेक्स्ट आता एका नेक्स्ट आता ताईला ते येवला पैठणीमध्ये आणखी डिझाईन्स बघायचे आहे, नथ पैठणीमध्ये, तर त्याचा आणखी व्हिडिओ मी उद्या त्याचा व्हिडिओ आणखी घालणार. सबस्क्राईब करा म्हणजे छान छान कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल, त्याच्या नोटिफिकेशन येणार तर तुम्हाला बघायला मिळेल. तेव्हापर्यंत टाटा.